नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. CSC केंद्र म्हणजेच सार्वजनिक सुविधा केंद्र चालकांनी हजारो बोगस पीक विमा अर्ज दाखल करून शासनाचे हजारो रुपयांची फसवणूक करण्याचा डाव खुद्द कृषी विभागानंच उधळून लावला आहे. 11 CSC केंद्रांचे परवाने देखील रद्द करण्यात आले. पण या सगळ्या प्रकरणामध्ये लक्ष वेधलं ते एका पठ्ठ्यानं. या पठ्ठ्यानं आपल्या आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर एक दोन नव्हे तर तब्बल 30 जिल्ह्यांमध्ये पीक विमा अर्ज भरले होते. 188 अर्ज दाखल करून या पठ्ठ्यानं 5000 हेक्टरसाठी तब्बल 23 कोटी रुपये विमा संरक्षित रक्कम केली होती. पण हा पट्टा एक विसरला की जेव्हा आपण हे अर्ज दाखल करतो तेव्हा शेतकऱ्याचा एक कोड जनरेट होत असतो आणि ह्या कोडच्या आधारे सगळी माहिती कृषी विभागाला मिळत असते आणि हा पठ्ठ्या इथंच फसला. शेतकरी जेव्हा पीक विमा अर्ज भरत असतात तेव्हा शेतकऱ्यांचा एक कोड तयार होत असतो आणि या कोडमध्ये त्या शेतकऱ्याची सगळी विमाविषयीची माहिती असते. म्हणजेच हा कोड जर कृषी विभागानं टाकला आणि त्याची माहिती घेतली तर या शेतकऱ्यांनी किती विमा अर्ज भरले, किती क्षेत्राचा विमा काढला आणि कोणत्या कोणत्या ठिकाणाहून किती अर्ज भरले या सगळ्यांची माहिती मिळत असते. आता कृषी विभागानं आतापर्यंतच्या विमा अर्जाची पडताळणी केल्यानंतर काही अर्जांविषयी म्हणजे कोडविषयी, शेतकऱ्यांविषयी कृषी विभागाला संशय आला. कारण या शेतकऱ्यांच्या नावावर जे काही संरक्षित रक्कम होती किंवा विमा अर्ज होते किंवा संरक्षित केलेलं क्षेत्र होतं ते संशयास्पद होतं. त्यामुळे कृषी विभागानं अधिक पडताळणी करण्यासाठी ते संबंधित कोड, संशयित कोड हे कंपन्यांना दिले. आता आपल्याला माहिती आहे की राज्यामध्ये सध्या पीक विम्यासाठी 9 कंपन्या काम करतात. या कंपन्यांकडे वेगवेगळे जिल्हे देण्यात आले. त्यामुळे कृषी विभागानं या 9 कंपन्यांकडे संशय असलेले कोड दिले आणि या कंपन्यांनी कृषी विभागाला जी माहिती दिली ती माहिती चकित करणारी होती. पीक विमा कंपन्यांनी कृषी विभागाला दिलेल्या माहितीनुसार काही व्यक्तींनी शेकडो अर्ज भरले होते. तसेच विमा संरक्षित करण्यात आलेलं क्षेत्र हे अवास्तव होतं. त्यामुळे कृषी विभागानं अधिक तपशिलात जाऊन याची पडताळणी केली. त्यात काही नावं पुढे आली की ज्या नावांचे तपशील पाहून आपण सुद्धा चकित व्हाल. त्यात प्रामुख्यानं नाव घेतलं जातं ते आदित्य वनेचं. सुरुवातीला जे काही प्रकरण सांगितलं, ज्या पठ्ठ्याचं नाव घेतलं त्या पठ्ठ्याचं नाव कृषी विभागानं दिलं ते म्हणजे आदित्य वने. आता या आदित्य वने यानं 5000 हेक्टरवरचा जो काही विमा उतरवला आणि त्यासाठी 23 कोटी रुपयांची रक्कम संरक्षित केली, त्यासाठी सरकारला 4 कोटी रुपयांचा विमा हप्ता द्यावा लागणार होता. कारण सरकारनं यंदा शेतकऱ्यांसाठी 1 रुपयात पीक विमा योजना आणली. शेतकऱ्यांचा हिस्सा सुद्धा सरकारनं भरला, त्यामुळं यांना झळ बसणार नव्हती. बरं, यात एकटा आदित्य वने नाही तर इतरही लोकांची नावं पुढे आलेली आहेत. या प्रकरणात सुमित व्यवहारे नावाने 1600 विमा अर्ज दाखल करण्यात आले, तर विठ्ठल करडे नावानं 2800 अर्ज दाखल करण्यात आले. याशिवाय अरुण परदेशी या नावानं 1500, संभाजी जायभाये नावानं 627, तर संतोष ढेरे नावानं 600 अर्ज केल्याचं आढळून आलंय. आता ही सगळी अर्ज संख्या पाहून आपण चकित झालाच असाल, पण इथं तुम्हालाही प्रश्न पडला असेल की CSC केंद्र चालक हा गैरप्रकार का करतील, म्हणजेच उद्या नुकसान झाल्याशिवाय तर पीक विमा मिळणार नाही, मग हा खटाटोप नेमका कशासाठी? तर आपल्याला माहिती आहे की यंदा सरकारनं शेतकऱ्यांसाठी 1 रुपयात पीक विमा योजना आणली.
तसंच शेतकऱ्यांचा अर्ज भरण्यासाठी एका अर्जासाठी CSC केंद्रांना 40 रुपये मिळतात. आता या सगळ्या प्रकरणामध्ये कृषी विभागानं आतापर्यंत 38,101 पीक विमा अर्ज बोगस ठरवले, म्हणजेच रद्द केलेत. आता जर समजा हा प्रकार उघडकीस आला नसता तर या 38,101 अर्जासाठी CSC केंद्र चालकांना तब्बल 15,24,000 रुपये मिळाले असते आणि या रकमेसाठीच हा सगळा खटाटोप करण्यात आल्याचं कृषी विभागाचं म्हणणं आहे. हा सगळा प्रकार करताना CSC केंद्र चालकांनी विमा अर्ज भरताना स्वतःची जमीन कमी असताना देखील जास्त दाखवणं, जमीन नसताना सुद्धा जमीन दाखवणं, तसंच इतर शेतकऱ्यांच्या जमिनीवर अर्ज दाखल करणं, केवळ शेतकरीच नाही तर शासन, मंदिर, महानगरपालिका, वनजमिनी या सगळ्या जमिनींचे पीक विमा अर्ज भरण्यात आल्याचं कृषी विभागानं सांगितलं आहे. आत्तापर्यंत आपण कोणत्या कोणत्या नावानं किती अर्ज भरले गेले ते पाहिलं. आता वळूया त्या 11 CSC केंद्रांकडं की ज्यांचे परवाने रद्द झाले. या 11 CSC केंद्रांनी तब्बल 8,916 बोगस अर्ज भरले होते आणि या बोगस अर्जांच्या माध्यमातून 48,000 हेक्टरवरील विमा क्षेत्र संरक्षित केलं होतं आणि या अर्जांसाठी सरकारला तब्बल 38 कोटी रुपयांचा विमा हप्ता द्यावा लागला होता आणि सरकारनं वेळीच या प्रकरणाचा भांडाफोड केला. पीक विमा योजनेमध्ये आपण आतापर्यंत अनेक गैरप्रकार पाहिले. आता CSC केंद्र चालकांच्या गैरप्रकाराची सुद्धा त्यात भर पडली. आता पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी तशी खरंच आधार देणार आहे, परंतु पीक विमा योजनेमध्ये जे काही गैरप्रकार चालतात त्यामुळं योजनेच्या मुख्य उद्देशालाच हरताळ फासला जातो. पीक विमा योजनेमध्ये जर असे गैरप्रकार झाले नाही तर ही योजना शेतकऱ्यांसाठी खरंच वरदान ठरणारी आहे. आणि तसं पाहिलं तर पीक विमा योजना ही शेतकऱ्यांच्या हक्काची सुद्धा आहे आणि सरकार त्यासाठीच त्यावर काम करत असतं. फक्त गरज आहे ती पीक विमा योजनेमध्ये हे असे जे काही गैरप्रकार होतात आणि हे गैरप्रकार करताना एक चेहरा पुढे केला जातो तो म्हणजे शेतकऱ्यांचा. पण खरं पाहिलं तर सामान्य शेतकऱ्यांचा आणि या गैरप्रकारांचा दूरदूरचा सुद्धा संबंध नसतो. पण अशा गैरप्रकारांसाठून सही सलामत बाहेर निघण्यासाठी शेतकऱ्यांचं एक नाव घेतलं जातं आणि त्यातून वाचण्याचा प्रयत्न केला जातो. पीक विमा योजनेतील अशा गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी कृषी विभागाचे अधिकारी, पीक विमा कंपन्यांचे अधिकारी आणि शेतकऱ्यांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे. आपल्याला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, पीक विमा, सरकारचे धोरणं या विषयांचा आढावा घेत असतो. त्यामुळे आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.